अश्लील शिवीगाळ केल्याच्या रागातून अमीर रावसाहेब कन्नरे वय तेहतीस राहणार हनुमान नगर पहिली गल्ली सांगली याचा दोघा मित्रांनी एडक्यासारख्या धारदार शस्त्राने डोक्यामध्ये वार करून निर्घुण खून केला आपटा पोलीस चौकीसमोरील जमील कुर्णे यांच्या घोड्याच्या अभेलामध्ये रविवारी मध्यरात्रीमध्ये हा प्रकार घडला खुनानंतर विश्रामबाग आणि तातडीने सुत्रे हलवून हल्लेखोर मलिक उर्फ मलक्या दस्तगीर मुलानी वय अठ्ठावीस राहणार वखारबाग निशांत भीमसेन दासूद वय वीस राहणार इगल पाईप जवळ काई या दोघांना अटक केली पोलिसांनी आणि घटनास्थळी मिळालेली माहिती अशी की अमीर कनुरे हा हनुमान नगर येथील असून गेल्या पाच सहा वर्षापासून कुरणे त्यांच्या तबेल्यामध्ये तो झोपायला असायचा तेथील तो किरकोळ कामे करत होता तर हनुमान नगरमध्ये त्याची आई आणि भाऊ राहतात अमीर याला दारूचे व्यसन होते संशित मालिक आणि निशांत हे दोघे त्याचे मित्र होते तिघांना दारूचे व्यसन असल्यामुळे तिघे बऱ्याचदा एकत्र दारू पीत होते अमीर आणि संशित मालिक निशांत हे रविवारी सायंकाळी एकत्र आले होते तेव्हा अमीर यांनी त्याला अश्लील शिवीगाळ केली होती त्यामुळे दोघांना त्याचा राग आला होता याच रागाच्या भरातून दोघांनी अमीरचा काटा काढायचे ठरवले रात्री अकराच्या सुमारास अमीर तबेलाच्या प्रवेशद्वाराजवळ असलेल्या पत्र्याच्या खोलीमध्ये झोपायला गेला तर तबेलामध्ये काम करणारा त्याचा साथीदार नितीन बाळू जाधव हा त्याच्या मित्रांसोबत तबेलाच्या बाहेर गप्पा मारत बसला होता काही वेळाने मित्र निघून गेल्यानंतर नितीन झोपायला आतमध्ये आला काही वेळानंतर झोपण्यापूर्वी नितीन हा लघुशंकेसाठी बाहेर आला सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ऑफिसासमोरील बोळामध्ये तो गेला दरम्यान संचयित मालिक आणि निशांत हे दोघेजण अमीरचा काटा काढायचा म्हणून तबेल्यापासून काही अंतरावर थांबलेले होते नितीन तबेल्यातून बाहेर पडल्याचे पाहून दोघेजण आत्म आले अमीर झोपलेल्या खोलीला दरवाजा नव्हता त्यांनी आत आल्यानंतर अमीरच्या तोंडावर एडक्यासारख्या हत्याराने वार केले तोंडावर डोक्यावर नाकावर आणि हनवटीवर सात वार झाल्यानंतर दोघे बाहेर पडले तेवढ्यात नितीन हा लघुशंका करून तवेल्यामध्ये परतत होता त्याला दोघे पळून जाताना दिसले त्याने एकाचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला तेव्हा दुचाकी सोडून ते पळाला नितीन पळत तवेल्यामध्ये आला तेव्हा अमीरवर हल्ला झाल्याचे दिसून आले त्याने तत्काळ कुर्णे यांना कळवले जखमी अमीर याला तत्काळ सांगली सिव्हिलमध्ये हलवले परंतु स्ट्रेचरवरून त्याला खाली उतरवत असतानाच तो मृत झाला कुर्णे यांनी विश्रामबाग पोलिसांना हा प्रकार कळवला तत्काळ पोलिस निरीक्षक सुधीर भारेलाव घटनास्थळी आले त्यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाला संशयित दोघांचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या उपाधीक्षक प्रनिल गिर्ला यांनीही भेट दिली पोलीस पथकाने तत्काळ शोध मोहीम राबवली मलिक याला घरातच ताब्यात घेतले तर निशांत याला स्टेशन रस्त्यावरील मॉलच्या परिसरामध्ये ताब्यात घेतले